ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लोकसभेसाठी राधानगरी तालुक्यातून एक लाख सदुसष्ट हजार चारशे बावीस मतदार मतदान करणार, तहसीलदार श्रीमती अनिता देशमुख यांची माहिती. लोकसभा निवडणुकीसाठी राधानगरी तालुक्यातील दोनशे पाच मतदान केंद्रावर एक लाख सदुसष्ट हजार चारशे बावीस मतदार मतदान करणार असल्याची माहिती राधानगरीच्या तहसीलदार श्रीमती अनिता देशमुख यांनी दिली. तालुक्यात पंचवीस क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या नेमणुका करण्यात आल्या असून प्रत्येक क्षेत्रीय अधिकाऱ्याकडे सहा ते तेरा मतदान केंद्राची संपूर्ण जबाबदारी देण्यात आली असल्याचे त्यांनी यावेळी सांगितलं. पाहुयात पुढे काय म्हणतात.
तालुक्यामध्ये लोकसभा अ, निवडणुकीच्या कामकाजाची तयारी चालू आहे. राधानगरी तालुक्यामध्ये एकूण दोनशे पाच मतदान केंद्र आहेत. या दोनशे पाच मतदान केंद्रासाठी दोनशे पाच बी एल ओंची नेमणूक आधी अ, केलेली आहे आणि आत्ता या निवड निवडणुकीच्या कामकाजाकरता दोनशे पाच सेक्टर ऑफिसर, पंचवीस सेक्टर ऑफिसरांची नियुक्ती केलेली आहे. या सेक्टर ऑफिसरांकडे एकूण सहा ते दहा अशी केंद्र अ, आपण दिलेली आहेत. अ, सध्या वाहतूक आराखडा अ, तयार करणे अ, किंवा अ, म- मनुष्यबळ अ, व्यवस्थापन करणे अशा अ, असे बेसिक जी काम कामं आहेत ती चालू आहेत. अ, राधानगरी तालुक्यामध्ये एकूण अकरा अ, केंद्रावरती अ, कमी रेंज येते किंवा ही शॅडो एरिया झोनमधली अ, मतदान केंद्र जी आहेत ती अकरा आहेत. या मतदान केंद्रासाठी रनर्सची नेमणूक, अ, पोलीस पाटील किंवा ग्रामसेवक अशा रनर्सची नेमणूक केलेली आहे. अ, तसेच अ, अम, ठीक आहे, अशा पद्धतीने अ, लोकसभा निवडणुकीचे कामकाज अ, ची तयारी राधानगरी तालुक्यामध्ये सुरू आहे.
महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.